Makar Sankranti दोन हजार पंचवीस हळदी कुंकू भेटवस्तू आयडिया. अगदी पाच रुपयापासून तीस रुपयापर्यंत स्वस्तात मस्त आणि युनिक वाण भेटवस्तू. सेफ्टी पिन पाच रुपयेमध्ये भेटते. त्याचबरोबर युनिक म्हणून तुम्ही नथही देऊ शकता. त्याचबरोबर मोबाईल किंवा पैसे ठेवण्यासाठी छोटीशी पर्स. हळदी कुंकू पान नवविवाहित महिलांसाठी. हळदी कुंकू करंडा, क्लेचर, पाच रुपये किंवा दहा रुपयेचं टिकलीचं पाकिट, नेलपेंट दहा ते वीस रुपयापर्यंत. सोळा शृंगारातील मेहंदीचा कोन, बांगड्या, सिंदूर कांडी अगदी दहा ते वीस रुपयापर्यंत भेटते. त्याचबरोबर तुम्ही मेहंदीचे किंवा रांगोळीचे छापही देऊ शकता. जर काही आठवतच नसेल तर पावडरीचा डब्बासुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर युनिक वाण म्हणून फेसवॉशसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर देवपूजेत उपयोगी असणारी अगरबत्ती दहा रुपयापर्यंत भेटते. गुलाब जेल देवपूजेसाठी किंवा चेहऱ्यासाठी तुम्ही वापरू शकता. आर्टिफिशियल फ्लावर, क्लेचर्स, त्याचबरोबर you pins अशी युनिक वाण तुम्ही यावर्षी संक्रांतीला देऊ शकता. त्यामध्ये बोनेट, छोटे छोटे क्लेचर्स यांचाही समावेश करू शकता. धन्यवाद.